हॅलो दोस्तो, आजच्या नवीन कथेमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या नवीन कथेचं नाव आहे काळोखातील चाहूल. पुण्यातील शनिवारवाड्याच्या मागे एका जुन्या गल्लीत विठ्ठल चेंबर्स नावाची इमारत होती. फारशी कोणाला ठाऊक नसलेली, अंधाऱ्या गल्लीत उभी असलेली ती इमारत लोकांना जरा विचित्रच वाटायची. तिथे फार कमीच फ्लॅट्स भरलेले होते. याच इमारतीत नुकतीच राहायला आली होती अन्विता देशमुख. कॉलेज संपवून ती नुकतीच एका जाहिरात कंपनीत कामाला लागली होती. घरच्यांच्या आग्रहामुळे शहराजवळ राहायचं ठरवलं आणि ऑफिसजवळ मिळालेला हा फ्लॅट तिला अगदी योग्य वाटला. पहिल्या दिवसापासूनच मात्र तिला जाणवू लागलं की या इमारतीत काहीतरी गूढ आहे. रात्रीच्या वेळी जिन्यातून चालताना एखाद्याची सावली मागे आल्यासारखी भासत असे. दार लावून झोपल्यानंतर कुठूनतरी हलक्या पावलांचे आवाज, कुजबुज आणि सुस्कारे ऐकू येत. एके रात्री ऑफिसमधून उशिरा परतलेल्या अन्विताने फ्लॅटचा दरवाजा उघडला आणि दाराच्या चौकटीतच तिला कुणीतरी उभी उभं असल्याचा भास झाला. दिवा लावला, पण कोणीच नव्हतं. हृदय धडधडू लागलं. ती पाणी पिऊन शांत होऊ लागली. तेवढ्यात खिडकीतून वारा आला आणि टेबलावर ठेवलेलं एक जुनं डायरीसारखं पुस्तक खाली पडलं. हे पुस्तक तिचं नव्हतंच. कुठून आलं हे तिला समजलं नाही. डायरीच्या पहिल्या पानावर लिहिलं होतं, माझं प्रेम अर्धवट राहिलंय आणि जो कोणी ही डायरी वाचेल त्याने माझ्या मनातील सावल्या पूर्ण कराव्यात. पुढील काही दिवस ती डायरी वाचत राहिली. त्यात आरव कुलकर्णी नावाच्या तरुणाचं जीवन लिहिलं होतं. तो याच इमारतीत राहत होता. आपल्या शेजारी राहणाऱ्या मुलीवर त्याचं प्रचंड प्रेम जडलं होतं. पण एका अपघातात ती मुलगी गायब झाली आणि आरवचं आयुष्य अंधारात गेलं. शेवटी त्याने आत्महत्या केली आणि म्हणतात ना, त्याचा आत्मा अजूनही इथेच भटकतो. अन्विता हे वाचून गोंधळली. पण आश्चर्य म्हणजे त्या नोंदीतले शब्द जणू तिच्याशी संवाद साधत होते. अन्विता हे नावसुद्धा तिने नंतरच्या पानावर लिहिलेलं त्याला तिला दिसलं.
एक दिवस ती घरी परतली आणि अचानक लाईट गेली. अंधार पसरला. तिच्या कानात हळू आवाज आला, "तू मला ऐकू शकतेस का?" ती घाबरली, पण उत्तर दिलं, "हो, तू कोण?" "मी आरव. ही सावली मीच आहे. मला फक्त माझं प्रेम अपूर्ण राहिलं म्हणून इथे अडकलोय. तुला भेटल्यावर मात्र मला वाटलं, तूच मला मुक्त करू शकशील." अन्विताचं अंग शहारलं. पण तिला त्याच्या स्वरात राग नव्हता, तर एक खोल आर्तता होती. त्या दिवसानंतर अन्विता आणि आरवची चाहूल रोजची झाली. ती बोलत नसेल तरी त्याचा हलका श्वास, कुजबुज आणि स्पर्श जाणवत असे. तिला वाटू लागलं की हा अंधार तिचा शत्रू नसून तिच्या आयुष्यातलं एक अनोखं नातं आहे. एके रात्री मात्र आरवने विचारलं, "तू माझ्या अपूर्ण प्रेमाला पूर्णत्व देशील का? फक्त एवढं सांग. मग मी कायमचा मुक्त होईन." अन्विताच्या डोळ्यांतून अश्रू वाहू लागले. तिला जाणवलं, प्रेम हे केवळ शरीरापुरतं नसतं, कधी कधी ते आत्म्यापलीकडं असतं. तिनं हळू आवाजात उत्तर दिलं, "हो, मी तुझ्या मी आहे तुझ्यासोबत. तुझं अपूर्ण प्रेम मी पूर्ण करते." क्षणभरात खोलीतला अंधार मऊ झाला. जणू कुणी हलक्या स्पर्शाने तिच्या गालावरून हात फिरवला. आणि मग सगळं शांत झालं. दुसऱ्या दिवशीपासून तिच्या फ्लॅटमधले आवाज थांबले. सावल्या नाहीशा झाल्या. पण तिच्या हृदयात मात्र तो स्पर्श, तो संवाद कायमचा जिवंत राहिला. कधी कधी अंधार आपल्याला घाबरवायला नसतो, तर एखादं अपूर्ण नातं पूर्ण करण्यासाठी आपल्या जीवनात येतो. आणि खरं प्रेम शरीराच्या पलीकडे जाऊन आत्म्याला भिडतं.
आजची कथा आवडल्या असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कथा कशी वाटली हे कमेंटद्वारे जरूर कळवा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.